रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शिवाजी महाराजांचं केलं होतं काय बघा की छत्रपती शिवाजी महाराज संपूर्णपणे मराठा करता लढले मराठाशाही मराठी शाही मराठी अस्मिता आणि त्यामध्ये जात उपजात ही हे शिवाजी महाराजांना कुणीही वाटून घेऊ नका चुकीच्या पद्धतीने स्वतःच्या प्रसिद्धीकरता जो काही प्रकार चाललेला आहे त्याचा प्रत्येक या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी हिंदुस्थानामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी निषेध केला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप मोठा पराक्रम केला आपल्या जीवाची बाजी लावून त्यांनी पराक्रम केला परंतु काही स्वतःला जे पोपटपंची करतायत त्यांनी कोणी असेल त्यांनी ह्या पोपटपंचा बंद कराव्या नाहीतर महाराष्ट्रातील नागरिक यांना घरात घुसून मारेल काय बघा आता परिवहन खातं किंवा गृह खातं किंवा राज्य शासन ही सर्वांची ही जबाबदारी आहे तो जो कोण आरोपी असेल त्याला तात्काळ त्याच्यावरती कारवाई होईल त्याच्यामागे पोलीस लागलेले आहेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू द्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा या सगळ्यांनी तिकडच्या स्थानिक कमिशनर आणि यांना आदेश दिले तर लवकरात लवकर तो आरोपी पकडला जाईल नाशिकचे पालकमंत्रीपद कायमच राहणार मी या ठिकाणी ठाणे लोकसभा मतदारसंघातील लोकांच्या समस्या कुठले आहेत हे जाणण्याकरता आलेलो आहे आले पालकमंत्री म्हणून राज्य शासनाचे निर्णय घेण्याशी माझा काही संबंध नाही आहे माझा नागरी समस्यांची संदर्भात समस्या त्याविषयी विचार शेवटचा गोष्टीमध्ये आपण सिडकोच्या अधिकाऱ्यांनाही भेटतोय त्यांच्याशी लवकरात लवकर हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो एसआरएचा पण थांबवलेला आहे आपण माझ्या वेळेला तिथे आंदोलनाला भेट दिली होती पण पुढे एसआरआयचा सर्वे विरोधकांकडून थांबवण्यात आहे त्यासाठी काय आता पुढचं असतं लोकांच्या समस्या दूर होण्याच्या दृष्टीने लोकांना जे पाहिजे ते देण्याचं काम करणं हे प्रशासनाचं आणि सरकारचं काम आहे त्या पद्धतीत ते सगळ्या गोष्टी होतील आणि ऐरोली विधानसभेमधून तुम्ही आलात तुमच्याकडून बरीच मंडळी आहे